नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
गावचे कारभारी, सरपंच, उपसरपंच यांच्यासाठी एक आनंदाची बातमी समोर येते. सरपंच आणि उपसरपंचांना दुप्पट मानधन. सरपंचाला दरमहा 10 हजारांपर्यंत मानधन तर उपसरपंचाला 4 हजारांपर्यंत मानधन देण्याची घोषणा महायुती सरकारनं केली आहे. महाराष्ट्रातील सरपंच आणि उपसरपंच यांच्यासाठी एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय महायुती सरकारनं घेतलेला आहे. त्यांचं मानधन दुपटीनं वाढवलंय. या निर्णयानुसार आता सरपंचांना ग्रामपंचायतीच्या लोकसंख्येच्या वर्गवारीनुसार 6,000 ते 10,000 रुपये तर उपसरपंचांना 2,000 ते 4,000 रुपये दरमहा इतके मानधन मिळेल. सध्या सरपंचांना 3 हजारांपासून ते 5,000 रुपये इतकं मानधन मिळत आहे, तर उपसरपंचांना दरमहा 1,000 ते 2,000 रुपयांपर्यंत मानधन मिळत आहे. महाराष्ट्रातील 28,813 ग्रामपंचायतींच्या सरपंच आणि उपसरपंचांना या मानधनवाढीचा लाभ मिळणार आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि.